संभाजीनगर तालुका पंचायत समितीमध्ये शेतकऱ्याच्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून जी शेतकऱ्याची या ठिकाणी पिळवणूक होत आहे, अनेक योजने शेतकऱ्यांनी राबवल्या पण त्यांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही. अशा सगळ्या योजनेची माहिती घेण्यासाठी फुलंब्री मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय बागडे साहेब यांनी 15 दिवसापूर्वी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं की अनेक लाभधारकांचे त्यांना फोन चालू होते की जेणेकरून ज्या शेतकऱ्यांनी विहिरी खोदल्या, कोणी गोठ्याचं बांधकाम केलंय, काही 2-2 3-3 वर्ष झाले पैसे नाही, म्हणून याचा शेतकऱ्याशी चर्चा करून 30 तारखेला आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना सगळ्यांना निवेदन दिलंय. आणि निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी आज बीडीओ साहेब, गट विकास अधिकारी बीडीओ मॅडम यांची वेळ घेऊन भेट घेण्याला आम्ही सर्व शेतकरी, सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आलो असता अचानकपणे जाणीवपूर्वक बीडीओ मॅडम यांनी आज रजा टाकून या ठिकाणाहून निघून गेल्या. खरं तर हे जनतेचे सेवक आहे, जनतेची सेवा करायची यांचं काम आहे. अनेक शेतकरी या ठिकाणी त्यांना पेरणीला पैसे नाही, अनेक शेतकरी व्याजानं पैसे काढून त्या ठिकाणी विहिरीचं काम करतात, गोठ्याचं काम करतात आणि आज त्या या ठिकाणी निघून गेल्या शेतकऱ्याला न भेटता. म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याचा संताप व्यक्त झालेला होता. परंतु आपले सहाय्यक गट विकास अधिकारी साळुंके साहेब या ठिकाणी आले आणि ते बोलले या ठिकाणी शेतकऱ्याच्या जे प्रश्न आहे त्यावर आत्ताच माझं भोकरे साहेब डेप्युटी सीओ यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की आपण या सगळ्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर 13 तारखेला 11 वाजता पंचायत समिती संभाजीनगर या ठिकाणी जनसुनावणी ठेवण्यात आलेली आहे. म्हणून मी सगळ्या शेतकऱ्याला या ठिकाणी आवाहन केलं की आपली माहिती त्या सुनावणीच्या दिवशी शेतकऱ्यांनी घेऊन यायचे. इथं अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या तक्रारी या ठिकाणी लाभधारकांनी केल्या. कोणाला कोणी सांगितलं का एका विहिरीला आम्हाला 20,000 रुपये द्यावे लागतात, गोठ्याला 15,000 रुपये द्यावे लागतात. अनेक शेतकऱ्याचे या ठिकाणी फाईल गायब होतात. असे वेगवेगळे कारण प्रत्येक शेतकऱ्याचे आहे. पण ह्या सगळ्या प्रश्नावर येणाऱ्या 13 तारखेला सुनावणी होऊन शेतकऱ्याला न्याय मिळावा या ठिकाणची अशी आम्हाला अपेक्षा आहे. तसेच जवळपास 17 कोटी रुपये सरकारकडे शेतकऱ्याचे थकलेले. रोजगार हमी कायद्यामध्ये 15 दिवसात शेतकऱ्याला कामाचा मोबदला मिळाला पाहिजे, पण ते होताना या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून आता 3-3 महिने झाले तरी शेतकऱ्याला पेमेंट नाही. या सगळ्या प्रश्नाचा या ठिकाणी आज गट सहाय्यक गट विकास अधिकारी यांच्याकडे गाऱ्हाणं मांडलेलं आहे. 13 तारखेला सविस्तर सुनावणी होऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना निश्चितपणाने न्याय मिळेल अशी शासनाची अपेक्षा आम्हाला सगळ्यांना आहे. आणि शासनालाही कळकळीची विनंती आहे की असं येणाऱ्या काळामध्ये येत्या सुनावणी झाल्यानंतर लगेच शेतकऱ्याला पेमेंट खात्यावर अदा करावं, त्याचं पेमेंट काम केलेल्या कामाचे पैसे शेतकऱ्याला द्यावे अशी विनंती आहे. आताच काही शेतकऱ्यांना जो दुसरी एक या ठिकाणी हे केले, जे गट्टूचे कामं होतात त्यांना लवकर निधी दिला जातो, परंतु शेतकऱ्याला मात्र या ठिकाणी दिले जात नाही. कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिले जाते, पण ज्या ज्या शेतकरी स्वतः लाभाच्या योजना आहे यांना मात्र त्यापासून दूर ठेवलं जातं. की हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. म्हणून या दृष्टिकोनात या ठिकाणी आमच्या सोबत आलेले जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय रामबाबा शेळके, युवा मोर्चाचे भाजपचे अध्यक्ष शेखरजी दांडगे, बंडू घोरपडे, पूनम भाऊ चव्हाण, अनेक सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक गावाचे सरपंच आहेत. म्हणून या ठिकाणी आम्ही शेवटची या ठिकाणी आता वॉर्निंग देणार आहे. सुनावणी झाल्यानंतर नाही जर पैसे मिळाले, या पंचायत समितीला शेतकऱ्याचे पैसे मिळेपर्यंत आम्ही बेमुदत उपोषण करणार आहोत.
सिटीच्या या संदर्भामध्ये माननीय आयुक्त यांच्या तर मला कळलं आणि मी लगेच या ठिकाणी आलो सभागृहामध्ये. तर आपली चर्चा चालू होती की तालुक्यातील काही लाभार्थी की ज्यांचे MREGS मगरारो या योजना अंतर्गतचे गायगोटे असेल, विहिरी असेल किंवा इतर काही योजना त्या अनुषंगाने रस्ते असतील सरपंचांच्या वगैरे, तर त्या संदर्भात प्रलंबित कामे किंवा ज्यांचं देयक द्यायचं राहिलं आहे किंवा ज्यांच्या कामं प्रमा द्यायचे राहिले आहेत किंवा ज्यांचे दिलेले आहेत परंतु आणखी वर्क ऑर्डर त्यांच्या देणे बाकी आहेत, अशा संदर्भामध्ये या ठिकाणी चर्चा झाली आहे. काही गाराणे मांडलेले आहेत, तर ते मी त्यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे. यासाठी निश्चितपणे 13 तारखेला आपण जनसुनावणी तालुक्याची शासनाकडून ठेवण्यात आलेली आहे. तर त्या सुनावणीपूर्वी विभागाला आम्ही त्याचं अवलोकन करून त्याच्यावरती निपटारा कसा होईल आणि प्रत्येक लाभार्थ्यांना सेवा त्यांच्या वेळीच कशा त्यांना मिळतील किंवा त्यांचा निधी जो आहे राहिलेला त्याची मागणी शासनाकडे मागून ते कसं त्यांना मिळेल यासाठीचा आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत.
सर, काही शेतकऱ्यांनी आरोप केलेले आहे, पैसे घेतलेले अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्यावर काय कारवाई करणार तुम्ही? आणि असं तुमच्याकडे तक्रारी आलेल्या, किती तक्रारी आल्या?
तर या बाबतीमध्ये मी एकच सांगेल की कुठल्याही MREGS असेल किंवा कुठलीही योजना असेल शासनाची, ही तळागाळात आणि गरिबापर्यंत जाऊन त्यांना न्याय देण्याची ही योजना असतात. तर यासाठी एक रुपयाही कोणी कोणाला देऊ नये आणि या बाबतीत जर कुठल्या प्रकारचं काही असेल तर त्यासाठी वेगळं डिपार्टमेंट आहे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. तर कुठल्याही प्रकारचं लाभार्थ्यांना सुद्धा इतर जे आहेत गरीब लाभार्थी असेल, घरकुल असेल, विहिरी असेल किंवा गायगोटा असेल, एक रुपया कोणी द्यायचा नाही, हेच मी त्या ठिकाणी आवर्जून सांगतो. आणि याप्रमाणे जे काही नियमाने कार्यालयामध्ये जे काही तुमच्या संचिका काय आलेल्या असतील त्याचा निपटारा कसा वेळेत होईल यासाठी मी प्रशासनाच्या वतीने प्रयत्न आणि आमच्या BDO madam आले की किंवा इतर आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे हे देऊन मार्गदर्शन होऊन वेळेत निपटारा त्याचा केला जाईल.
सर, पंचायत समितीमध्ये लोकप्रतिनिधीला मज्जाव केला जातो.
नाही, असं काही आतापर्यंत निदर्शनास आलं नाही आणि त्या बाबतीत जर तसं काही असेल सरपंचांना माझ्या नाही, तसं
हे बघा.
सर, कोठे किंवा इतर कामं जे त्याला मंजुरी किंवा त्यांचे देयक देण्यास टाळाटाळ केलं, मात्र गट्टूच्या कामाला लगेच मंजुरी मिळते, काय गौड बंगाल आहे ते?
ठीक आहे, बरोबर आहे. नाही, आता ही जी प्रक्रिया आहे तर ही सर त्यांची जे नियमावली ठरलेली आहे EGS MREGS त्या दृष्टीनं ते कदाचित काही गावाचे कामं झाले असतील, ज्यांचं प्रमाण किंवा आलेला निधी त्यांना मिळाला असेल, परंतु हळूहळू हा निधी प्रत्येक कामासाठी लाभार्थ्यांचा असेल किंवा सार्वजनिक योजना असेल तर त्यासाठी तो मिळत आहे.
ठेकेदाराकडून ते पर्सेंटेज ठरलेलं आहे का?
असं या ठिकाणी आपण मागच्याही कालावधीत पैसे मिळालेले आहे, पुढची सुद्धा मागणी केलेली आहे आणि ते पैसे लवकरच मिळतील.
किती फायली बाकी आहे आणि किती देणार आहे आणि किती शासनाचा निधी आलेला आहे आतापर्यंत आणि आपण वाटप किती केला?
नाही, आपल्याला जेवढ्या ज्याप्रमाणे काही संचित आलेला आहे त्याप्रमाणे आपण बहुतांश फायलीचा निपटारा केलेला आहे, परंतु नंतरच्या दरम्यानच्या काळात काही जे काही आलेले असतील तर त्याची सुद्धा विगतवारी करून आम्ही त्या कसा वेळेस त्याचा निपटारा होईल त्याचा प्रयत्न आम्ही करणार.
निधी किती आलेला आहे आपल्याकडे आणि किती वाटप केला?
निधी हा या निधीच्या संदर्भामध्ये जे युनिट आहे म्हणजे शासनाकडनं जे आहेत विभाग, की डायरेक्ट त्यांच्या खात्यावरती निधी हा जमा होत असतो, त्यामुळे त्याची निश्चित आकडा जे आहे तो तुम्हाला आम्ही अवलोकन करून देतो.
सभापती येणार असल्याची कल्पना येताच मॅडम बाहेर गेल्या, म्हणजे नेमकं काय झालं?
माझ्या माहितीप्रमाणे, कारण मॅडमनी रजा घेतलेली आहे असं मला ते सांगण्यात आलं, त्यामुळे मी त्या बाबतीत काही सांगू शकणार नाही, परंतु रजेवर आहेत असं मला माहिती मिळाली.
जाणून बुजून रजा घेतली का?
असं
जाणून बुजून घेतले का?
असं आता मला तरी काही मी प्रशासनातून म्हणणार नाही, परंतु त्यांच्या वैयक्तिक अडचणीमुळे त्यांनी रजा घेतली आहे.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
चालेल, धन्यवाद. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.